लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागले. यासाठी इच्छुक उमेदवारांनी कंबर कसली. नुकतीच मालेगाव शहरात एका इच्छुक उमेदवाराकडून हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांची सहविचार सभा पार पडली. या सभेत धुळे लोकसभा मतदारसंघातून हिंदुत्ववादी विचारांचा हिंदुत्वासाठी लढणारा आक्रमक उमेदवार देण्याची मागणी करण्यात आली. गेल्या काही वर्षात धुळे आणि मालेगाव शहरात मुस्लिम मतदारांची संख्या वाढली. वाढलेले मुस्लिम उमेदवार कोणाच्या पारड्यात मतदान करतात त्याला अधिक महत्त्व असतानाच गेल्या दोन दिवसांपूर्वी मालेगाव शहरात पार पडलेल्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या सहविचार सभेनं अनेकांचं लक्ष वेधून घेतलं. हिंदुत्ववादी संघटनांनी केलेल्या कामाच्या बाबतीत वरिष्ठ पातळीवर येणारे अडथळे लक्षात घेता मालेगाव शहरातील सकल हिंदू समाजानं संगमेश्वर भागात सहविचार सभा घेऊन धुळे लोकसभा मतदारसंघातून हिंदुत्ववादी विचारांचा हिंदुत्वासाठी लढणारा आक्रमक उमेदवार देण्याची मागणी केली. यावेळी संघाचे जुने कार्यकर्ते प्रदीप आबा बच्छाव यांचं नाव सुचवण्यात आलंय. भाजपच्या वरिष्ठांना या संदर्भात कळवण्यात आलं असून ही मागणी जोर धरू लागली. गेल्या चार पंचवार्षिकपासून धुळे मालेगाव लोकसभा मतदारसंघात भाजपाची सत्ता कायम आहे. त्यात दोन पंचवार्षिकपासून भाजपाचे डॉक्टर सुभाष भामरे हे खासदार आहेत. मात्र कोरोना काळापासून मालेगाव तसंच धुळे शहरात मुस्लिम मतदारांची संख्या वाढली आहे. धुळे आणि मालेगावमध्ये विधानसभेचे प्रतिनिधित्व करणारे दोनही उमेदवार एम I am पक्षाचे असल्यामुळे हे मतदार कोणाच्या पारड्यात मतदान करतात हे पाहणं अधिक महत्त्वाचं आहे. गेल्या वीस वर्षांपासून मालेगाव ज्या लोकसभा मतदारसंघात असेल त्या मतदारसंघात भाजपचा उमेदवार निवडून येत आहे. दोन वेळा डॉक्टर सुभाष भामरे आणि त्या अगोदर हरिश्चंद्र चव्हाण निवडून येत होते. वीस वर्षांपासून भाजपचा खासदार मालेगावात असताना सुद्धा हिंदू संघटनाच्या कार्यकर्त्यांना नेमकी आज भीती का वाटायला लागली या प्रश्नाचं उत्तर या सहविचार सभेत काही वक्त्यांच्या भाषणातून दिसून आलं.
शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप. शास्तेति केचित् कतिचित् कुमार, स्वामेति मातेति पितेति भक्त्या.
लोकसभा मतदारसंघाचा विचार झाला ना रेल्वे लाईन आली ना मोठे उद्योग उभे राहिले किंवा नाही याबद्दल चर्चा करण्याऐवजी हिंदुत्वाचा मुद्दा उपस्थित करून भावनिक राजकारण करण्याचं हिंदुत्ववादी विचारांच्या सहविचार सभेतून दिसून आलंय. मालेगाव शहरातील अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, त्यावर चर्चा होणं आवश्यक होतं.
लँड जिहाद, इलेक्ट्रिक जिहाद, लव जिहाद, प्लास्टिक जिहाद गेल्या दहा वर्षात मोठ्या प्रमाणावर फोफावला आहे. यावर कडक कारवाई करण्याचे धुळे लोकसभा मतदारसंघातून भाजपच्या खासदारांनी कधीही पुढाकार घेतला नाही आणि आज हिंदुत्व आणि जिहाद या मुद्द्यावर जे कार्यकर्ते एकत्रित येत आहेत यांची मागणी ही रास्त आहे. ही मागणी मालेगाव शहरासह इतर ठिकाणाहून होणं गरजेचं आहे. News bureau, Kasmade update, Malegaon.